जिल्ह्यामधला ड्रग्ज या विषयावर बऱ्यापैकी नियंत्रण येता येता जिल्ह्यामधल्या क्राईमवर नियंत्रण आणण्यासाठी काही केलं पाहिजे असं लक्षात घेऊन एक महिन्यापूर्वी क्राईमची दर आठवड्याला माहिती मिळावी, त्याच्यावरच्या उपाययोजनांचा विचार व्हावा, त्याचा पाठपुरावा व्हावा म्हणून एक टास्क फोर्स तयार झाला आहे. ज्या टास्क फोर्समध्ये दोन तीन विषय आले. एक आला की जिल्ह्यातल्या सगळ्याच पोलीस स्टेशनवर, म्हणजे दर आठवड्याला एकदा मी येतो, एक एक पोलीस स्टेशन एका आठवड्यामध्ये बाकीची कामं करता करता दोन तास ते पोलीस स्टेशन असं करावं आणि त्या पोलीस स्टेशनच्या प्रशासनाची बैठक जशी घ्यावी, पोलीस स्टेशनचा इन्चार्ज, पी आय, त्याचे दोन सहाय्यक, एस पी बरोबर, डी वाय एस पी बरोबर, ॲडिशनल एस पी बरोबर, आणि माहिती घ्यावी त्या पोलीस स्टेशनची आणि परिसरातल्या लोकांना म्हणावं की तुमचं म्हणणं काय आहे ते घेऊन या. त्याची सुरुवात आज केली. Kupwad M I D C police स्टेशनमध्ये थोडा असा असं आपलं इम्प्रेशन आहे की क्राईम थोडा वाढला आहे. एक कारण आहे की मोठ्या प्रमाणावर कारखाने, कारखान्यातले कामगार, त्यातले बऱ्याच जणांची बॅकग्राऊंड माहिती नसते, कामगार म्हणून त्यांचे आपापसामध्ये असणारे संघर्ष यातून घटना घडता जर खरं असलं तर त्याच्यावर धाक तर निर्माण झालाच पाहिजे. आणि म्हणून मग मोठ्या प्रमाणावर स्ट्रीट लाईट्स वाढवणं, सी सी टी व्ही वाढवणं, गस्त वाढवणं, मग ॲक्सिडेंट होतात ते लक्षात घेऊन स्पीड ब्रेकरला परवानगी नसेल तर ते जे पांढरे पट्टे आहेत की ज्याच्यामुळे स्पीड ब्रेकर नाही पण तो स्पीड तर कमी होतो, ॲक्सिडेंट कमी होतील आणि पार्किंगचा एखादा स्लॉट डेव्हलप करणं, अशा सगळ्या विषयांवर चर्चा झाली. एक पोलीस स्टेशन इथे कोणीतरी बांधलेलं म्हणजे पोलीस चौकी, तर ती अशी पोलीस चौकी अनऑथराईज करता येत नाही, त्याची परवानगी डीजींकडे मागायला लागते. ती परवानगी मागेपर्यंत एक फिरतं पोलीस स्टेशन नावाची कन्सेप्ट एस पीने मांडली. अशा Kupwad M I D C police स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या कारखानदार आणि नागरिकांच्या समस्या आणि त्या समस्यांवर मात करण्यासाठीच्या उपाययोजना यावर खूप चांगली चर्चा झाली. त्यांच्या एम I D C म्हणून आणखीन काही मागण्या आहेत ज्या पोलिसांशी जोडलेल्या नाही आहेत, त्यासाठी सोळा तारखेला मी बैठक देतो आहे आणि त्या बैठकीमध्ये रोडचा प्रश्न आहे, काही पाण्याचे प्रश्न आहेत, काही टॅक्सेसचे प्रश्न आहेत, त्या सगळ्या विषयांवर बोलू.